नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर आज पिवळ्या बटाट्याची भाजी बनवूया आपण. इथे तीन चार बटाटे मी घेतले, ते उकडून आणि बारीक काप करून घेतले ते आणि सुकं खोबरं वाटून घेतले. चार मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं आणि खलबत्त्यात मी कुटून घेतले. दोन चमचे कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं. एक चमचा जिरं आणि एक चमचा मोहरी घातले. पाच सात कढीपत्त्याची पानं घालूया. मोहरी जिरं चांगलं फुलल्यानंतर कुटून घेतलेली मिरची, अद्रक घालूया आपण, लसूण. तेलामध्ये चांगली परतून घेऊया, त्या कच्चा पण निघून जातोय. मिरची मी बारीक करून नाही घेतली, कुटून घेतली. कुटून घेतल्यामुळं आपल्या भाजीला सर्वीकडे लागते आणि बारीक कट करून घेतली एकाच जागेला मिरची आपल्याला लागते. आपण दोन चमचे वाटलेलं खोबरं घालूया सुकं. सगळं आता आपण तेलामध्ये मिक्स करून घेणार आहे. चांगलं परतून घ्यायचं. खोबरं पण तेलामध्ये भाजलं जातंय. आता दोन कांदा मी चॉक करून म्हणजे कापून घेतलेत, म्हणजे क बारीक करून घेतले तर ते घालूया. कांदा पण चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. आता थोडा गॅस आपण फास्ट केलाय. एक चमचा हळद घालूया आणि कोथिंबीर घालूया थोडी. तर सर्व मिक्स करून घ्यायचं. अगदीच चविष्ट भाजी होते बघा. पिवळी बटाट्याची भाजी सर्वांनाच आवडते. साधी सोपी आपली पाच मिनिटात तयार होणार आहे. आता बटाट्याचं काप घालून घेऊया. आणि आपली बटाटे तीन शिट्ट्यात शिजतात, लगेच उकडून निघतात. चवीनुसार मीठ घालून घेऊया.
तर वरून कोथिंबीर घालूया आपली. कोथिंबीर आपण जास्त वापर केला, मस्त अशी लागते चविष्ट कोथिंबीर घातल्यानंतर बटाट्याची भाजी. गॅस बंद करूया आपण. आता बटाट्याची भाजी आपली तयार झाली. डिशमध्ये काढून घेऊया. लाईक करा, बेल बटन दाबा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. वरून थोडी कोथिंबीर घालूया डेकोरेशनसाठी. रेसिपी बघितल्या धन्यवाद. Bye bye.